श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण तूळ राशींच्या जातकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहोत. तूळ राशी, तुम्हाला नेहमी वाटतं की तुम्ही सगळ्यांसाठी न्याय ठेवता, संतुलन राखता, कुणाचंही वाईट करत नाही. पण आता स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आणि विश्वाच्या नियमानुसार तुमच्यासाठी न्याय होणार आहे. पुढचे काही दिवस तुमच्यासाठी साधे नसतील. ज्या गोष्टी तुम्ही मनात दाबून ठेवल्या, ज्या भावना कधी व्यक्त केल्या नाही, ज्या संधी तुमच्या हातून निसटल्या गेल्यात, त्या सगळ्यांचा हिशोब आता सुरू होतोय. एखादी अनपेक्षित बातमी, एखादं गुपित उघड होणं किंवा अचानक मिळालेली संधी तुमच्या आयुष्याचा तोल पूर्ण बदलू शकते. तुम्हाला वाटेल की परिस्थिती तुमची परीक्षा घेत आहे, पण खरं सांगायचं तर श्री स्वामी समर्थ तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर नेत आहेत. हा काळ तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुमचं स्थान मजबूत करण्यासाठी आहे. जर तुमची रास तूळ असेल तर पुढचं हे ऐकणार आहात ते हलक्यात घेऊ नका, कारण हा काळ तुमच्या आयुष्यातील मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्व भक्तांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा श्रद्धेने जय श्री स्वामी समर्थ, कारण जो मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या कृपादृष्टींचा वर्षाव होतो. तूळ राशी, आता तुमच्या आयुष्यात असा क्षण येणार आहे जिथे खूप दिवसापासून प्रलंबित असलेला एक महत्त्वाचा निर्णय तुमच्या समोर उभा राहील आणि यावेळी तो टाळता येणार नाही. तुम्ही स्वभावाने शांत, संतुलित आणि समजूतदार आहात, म्हणूनच अनेकदा तुम्ही स्वतःच्या भावना बाजूला ठेवून इतरांसाठी तडजोड केली. पण आता स्वामी समर्थ तुम्हाला स्वतःसाठी उभं राहण्याचं बल देत आहेत. हा निर्णय नातेसंबंधाशी संबंधित असू शकतो, करिअरशी निगडीत असू शकतो किंवा आर्थिक बाबतीत मोठा बदल घडणारा असू शकतो.
सुरुवातीला मनात गोंधळ निर्माण होतील. लोक काय म्हणतील, मी कुणाला दुखवणार तर नाही ना, अशा शंका सतावतील. पण लक्षात ठेवा, तुमच्या राशीचं चिन्ह तराजू आहे आणि आता हा तराजू तुमच्या बाजूने झुकण्याची वेळ आलेली आहे. इतके दिवस तुम्ही इतरांसाठी संतुलन राखलत, आता स्वामी समर्थ तुमच्यासाठी न्याय करत आहेत. या काळात तुमची अंतःप्रेरणा फार तीव्र होईल. आतून येणारा हलका संकेतही दुर्लक्ष करू नका. काही लोक तुमच्यापासून दूर जातील, काही नाती संपवतील, पण त्याच वेळी स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात योग्य लोकांसाठी जागा तयार करतील. हा क्षण फक्त निर्णयाचा नाही, हा तुमच्या आत्मसन्मानाचा पुनर्जन्म आहे. लवकरच तुमच्या आयुष्यात एक लपलेलं सत्य समोर येईल. एखादी व्यक्ती किंवा परिस्थिती ज्याबद्दल तुम्हाला मनात संशय होता, त्याचा खरा चेहरा उघड होईल. सुरुवातीला धक्का बसेल, पण हे सत्य तुमचं नुकसान करण्यासाठी नाही. हे सत्य तुमचं नुकसान करण्यासाठी नाही. हे सत्य स्वामी समर्थ तुम्हाला चुकीच्या मार्गावरून वाचवण्यासाठी समोर आणत आहेत. शांत रहा, संयम ठेवा, कारण अनिश्चिततेचा ताण संपल्यावर तुमचं मन हलकं होईल. आर्थिक बाबतीतही सुधारणा सुरू होईल. अडकलेली रक्कम मिळू शकते. नवीन उत्पन्नाचा मार्ग खुला होऊ शकतो किंवा अचानक मदतही मिळू शकते. ही रक्कम मोठी असेल, पण तुमचा आत्मविश्वास परत आणणारी असेल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही पैशाबाबत अधिक शहाणपणाने निर्णय घ्याल. अनावश्यक खर्च कमी होईल आणि स्थैर्य निर्माण होईल. नातेसंबंधाच्या बाबतीत मोठा बदलही घडेल. हे नातं खऱ्या विश्वासावर उभं आहे, ते अधिक मजबूत होईल आणि जे नातं फक्त तडजोडीवर टिकलेलं आहे ते हळूहळू हळू दूर जाईल. स्वामी समर्थ तुम्हाला शिकवत आहेत की संतुलन म्हणजे फक्त इतरांना खुश करणं नाही, तर स्वतःचा सन्मान राखणं देखील आहे.
कामाच्या क्षेत्रात एक अशी संधी येईल जी सुरुवातीला साधी वाटेल, पण पुढे जाऊन मोठा बदल घडवेल. तुमचं काम बोलू लागेल, वरिष्ठांची नजर तुमच्यावर पडेल, जबाबदाऱ्या वाढतील. घाबरू नका, कारण स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही त्या जबाबदाऱ्या समर्थपणे पेलाल. तूळराशी, आज तुम्ही ऐकलेले हे संकेत केवळ अंदाज नाहीत. हे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या बदलाचे लक्षण आहे. वेळ तुमची परीक्षा घेत होती, पण आता तोल तुमच्या बाजूनं झुकतोय. भीती सोडा, श्रद्धा ठेवा, स्वतःसाठी उभं राहा, कारण स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जर तुम्ही तूळ राशीचे असाल तर कमेंटमध्ये श्रद्धेने हर हर महादेव लिहा आणि जय श्री स्वामी समर्थ असा जयघोष करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण श्री स्वामी समर्थ चॅनलवर पुढचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात आणखी एक मोठा सकारात्मक बदल घेऊन येणार आहेत. स्वामी समर्थ तुमचं सदैव भलं करो. श्री स्वामी समर्थ.